एक तर रायटिंग तरी कर, नाही तर लिसनिंग तरी कर म्हणायचं.
शुभप्रभात मित्रांनो, हे बघा सकाळपासून मस्ती चालू आहे जी. सकाळी उठल्या उठल्या तर स्कूलला जायचं तर नको म्हणतोय तो. हे बघा मित्रांनो, बिट्टू कसा स्कूलमध्ये जायला रडत आहे आणि किती मस्ती करतोय बघा तुम्ही. तयार पण होत नाही बघा कसं करतो. हे सगळ्या मित्रांना बघा दिसणार तुझे आता व्हिडिओ. हे बघा, पाहू शकतो तुम्ही. ह्याची मम्मी एवढं तयार करते त्याला छान मस्तपैकी. आणि एक सांगू तुम्हाला राजची गोष्ट सांगू का? राज प्राज्ञा
सांगा.
आज <laughs> आज त्यांनी ना
हा सांगायचं का?
सांगू का?
बरं नका सांगू.
मग तयार हो मग नीट.
हा होतंय.
हे राज आहे मित्रांनो, आम्ही नाही सांगणार बिट्टूचं सिक्रेट. हे तू दुबई, चेन्नई, मलेशिया, थायलंड सगळीकडे जातोय तुझा व्हिडिओ बिट्ट्या, लक्षात ठेव.
गप रडू नको, आवाज बंद कर.
हे भूत भूत. हे बघा कसं मस्तपैकी तो खरं म्हणजे मोबाईलसाठी तसं वेड्यासारखं करतो, नाहीतर तो स्वतःहून तयार होतो. स्वतःहून म्हणजे नीट तयार होतो, आम्हीच तयार करतो त्याला आणि त्याची मम्मी तयार करते मस्तपैकी. पण TV mobile पाहिला की तो वेडा होतो. आपण एक व्हिडिओ काढू आपण बिट्टूची हॅबिट सोडायला टॅबलेटसाठी हो आणि मोबाईलसाठी. मी मोबाईलचा कवर घेतला आहे, आम्ही त्या फिरायला गेलो तिकडून.
अरे डोळ्यात जाईल ना हे, होशील ना आंधळा. आवरा ना जावा, चपाती करते, चपाती करेपर्यंत थांबा.
हे आजच्या ब्लॉग पुरतं इतकंच. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. आता मी बिट्टूला सोडवायला चाललो, तयार होतोय.
थांबा. बिट्टू कसं दिसतंय कमेंट करून सांगा. हे बघा
हे बघा
किती सुंदर दिसतंय बाबा माझा पावडर लावल्यावर.
एकदम सुंदर सुंदर दिसायला लागलं.
थुंकी नको लावू. हा, किती सुंदर दिसतंय बाबा माझा.
हे कमेंट्स करून नक्की सांगा
आम्हाला आणखीन जर्किंग बिर्किंग करून.
आणि तुमचे मुलंही असे रडतात का स्कूलला जाताना तेही सांगा. तर चला.
तो कृष्णा अजिबात रडत नाही.